नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आम्ही श्रावण महिन्यामध्ये मस्त असं फिरायला जाणार आहोत, म्हणजे तीर्थयात्रेसाठी की बाबा थोडेफार देवदर्शन करून येऊया. तर त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आम्ही म्हणजे जाणार आहोत तुळजापूरला जाणार आहोत आणि गाणगापूरला पण जाणार आहोत. सोबतच तिकडं संगमावरती वगैरे ते जे काय डोंगर वगैरे आहेत भस्मासुराचा, तिकडं पण जाणार आहोत. आणि ह्याला पण अक्कलकोटला पण जाणार आहोत. सर्वात प्रथम आम्ही आता अक्कलकोटला चाललेलो आहोत आणि सकाळी आम्ही 6:30ला निघालो आहे. तर आता आम्ही किती वाजता पोचल माहिती नाही अक्कलकोटमध्ये. तर आम्ही अक्कलकोटमध्ये मला वाटतं काहीतरी 12-12:30ला पोचलो होतो. 1 वाजली होती आम्हाला अक्कलकोटमध्ये पोचायला. जास्त काय ट्रॉफिक पण नव्हतं, त्यामुळं 1 वाजेपर्यंत पोचलो. आता आम्ही जवळपास आलेलो आहे आणि आम्ही पहिल्यांदाच आलेलो आहोत इकडं, म्हणजे सगळेच तिकडचे देवस्थान पहिल्यांदाच करत आहोत, त्यामुळं आम्हाला रस्ते माहीत नव्हतं. इथं थोडंसं हे झालं होतं, पण एक दोघांना विचारल्यानंतरनं आम्ही आलो. आणि मॅप पण लावला होता मोबाईलवरती मिस्टरांनी, त्याच्यावरती पण हे. आणि ड्रायव्हरचं म्हणाल तर ड्रायव्हरला पण एवढं काय माहिती नव्हतं, त्यामुळं काय. आता इथे पहा, आता आम्ही इथं अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत आणि खूप सारी गर्दी आहे आणि एवढी गर्दी आहे पण दर्शन आम्हाला सगळीकडे छान झालं, मस्त असं दर्शन झालं. जितकं व्हिडिओ बनवता आला तितका आम्ही बनवून इथं मी टाकला आहे, जेणेकरून थोडासा तीर्थयात्रेचा तुम्हाला पण थोडंसं दर्शन व्हावं किंवा तुम्हाला पण तिथलं पाहायला भेटावं अशा हेतूने, कारण खूप लांब आहे, सगळ्यांना जाणं संभव नाही होते अशा ठिकाणी. हे अक्कलकोटचा मंडप आहे आणि काही ठिकाणी शूटिंग काढायला परवानगी नाहीच असते, पण आपण तरी पण काढतातच लोक थोडंफार तरी, पण जास्त असं गाभाऱ्यातलं वगैरे नाही काढून देत आता. तसं तर देवस्थानाचं सगळं काय बघायला भेटतं यूट्यूबवर, त्यांचे त्यांचे चॅनल असतात ते टाकतात, पण आपण आजूबाजूचा परिसर बघू शकतो. हे पहा, अक्कलकोटमधलं हे वटवृक्ष, खूप छान परिसर आहे तसा आणि खूप मोठा भाग आहे. तिथं जेवणाचं वेगळं, म्हणजे जेवणाच्या तिथं नाही गेलो आम्ही प्रसादाला, इथंच हॉलमध्ये प्रसाद घेतला. म्हणजे खूप सारे लोक इथं प्रसाद वाटतात आणि तिकडं खूप मोठी लाईन होती, त्यामुळं तिकडं काय आम्ही जाऊ शकलो नाही. आणि खूप छान आहे अक्कलकोटमध्ये, नक्की कोण कोण गेलं असेल तर कमेंट करून सांगा. हे पाहू शकता, हा मधला मंडप आहे आणि आम्ही अक्कलकोटमध्ये पूर्ण जवळून दर्शन घेतलं. गर्दी खूप होती, पण आम्ही प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी लाईनला लागून दर्शन घेतलेलं आहे, त्यामुळं मस्त असं फ्रेश तर वाटत आहे. आणि इथं अक्कलकोटमध्ये आता आम्हाला इथंच दुपारी 3 वाजलेत, 3 वाजलेत आणि इथनं आता आम्हाला गाणगापूरला निघायचं आहे. इथं बघा उन्हामध्ये फिरल्यामुळं माझे गाल पूर्ण लाल लाल भडक झालेत. इथं आम्ही थोडा वेळ बसलो होतो आणि इथं काय ना काय खरेदी पण केली आम्ही, असं तुळशीच्या माळा वगैरे काय काय भरपूर काय खरेदी केली आम्ही सगळ्या ठिकाणी. हा पहा मस्त हॉल आहे. चला आता आपल्याला इथंच 3 वाजले आहेत, आपण गाणगापुरामध्ये जाऊ. आता हे पहा गाणगापुरामध्ये जे ते संगमावरती आहे, जे अगोदर दत्त मंदिरात जाण्याआधी तिकडं नदीवरती जातात आणि तिथं लोक स्नान वगैरे करतात असे. तर तिथं आम्ही गेलेलो आहे. इथं यायला आम्हाला 5 वाजले, कारण खूप लांब आहे तिथून. तर मग आम्ही इथं गाणगापूरमध्ये समोर आलेलो आहोत इथं नदीवरती. आणि इथं आता लोक म्हणजे कसं ज्याच्या त्याच्या पद्धती स्नान वगैरे करतात. खूप छान परिसर आहे इथं, लांब पण आहे पण खूप मस्त वाटलं मला. मला तर खूप फ्रेश वाटलं इथं. एकदम असं वेगळंच फिलिंग आलं की बाबा हा आपण कुठंतरी तीर्थयात्रेला आल्यासारखं. आणि खूप गर्दी पण होती त्या दिवशी, कारण त्या दिवशी काहीतरी पंढरपूरची यात्रा काहीतरी एकादश होती मला वाटतं. इथं पाहू शकता पाण्यामध्ये इथं पायऱ्या आहेत खूप साऱ्या, लोक आंघोळ्या वगैरे करत होते. तर आम्ही थोडंसं तोंड हातपाय वगैरे धुतलं आणि म्हटलं आता थोडंसं. आणि तिथे एक दिवा भेटतो, तो दिवा लावायचा. ते काहीतरी कितीतरी वातींचा दिवा आहे, तर तो लावून लोक पाण्यात सोडत होती. आता सगळे करतात म्हणजे आपण बी करणारच, त्यामुळं आम्ही ते तिथं तो दिवा विकत घेतला आणि आता ते लावायचा प्रयत्न करतोय, पण खूप वारं होतं त्यामुळं तो लागलाच जात नाही. म्हणजे ते दिव्यासोबत काडीपेटी आहे, ती पूर्ण काडीपेटी खपायला आली पण दिवा काय पेटाना. मग थोडा वेळ पेटवत बसलं, ह्यांना हे पेटवत होते, ह्यांच्यानंतर ना म्हटलं मी पेटवते, पण आम्हाला दोघांना पण पेटाना. मग शेवटी आम्ही तो दिवा पेटवण्यासाठी हात लाव, हे कर ते कर, पण होईना. मग लायटरने पेटवलाय तो दिवा आम्ही. इथं पहा आता मी पेटवण्याचा प्रयत्न करते, पण तो काय पेटतच नव्हता, खूप सारा वेळ जात होता त्याच्यामध्ये. मग आम्ही त्याला लायटरने पेटवला. इथे पाहू शकता मस्त असा आता दिवा पेटलेला आहे, पण ते का पेटवता पेटवता ती जी पंती आहे ती अशी वाकडी झाली होती थोडीशी, आणि ते पाण्यात सोडताना काय झालं, ते अशी पाण्यात वाकडी झाली आणि पाण्यातच डुबली. ते पाहू शकता कसं हे पात्र वाकडं झालेलं आहे, ते पाण्यात सोडल्यावरती ते वाकडं होऊन पाण्यात गेलं, त्यामुळे ते काही जास्त वेळ तरंगलंच नाही आहे, त्यामुळं काय उपयोग नाही झाला. पण थोडा वेळ सोडला आपण आता शास्त्र मार्ग बनायचं केलं थोडंसं नदीत सोडण्याचं. तर पाहू शकता बुडला तो दिवा. <laughs> आता हे पहा तिथून आम्ही माघारी आलो. तिथून 3 ते 4 किलोमीटर आहे तिथून संगमावरतून खाली आपल्याला दत्त मंदिरात जायला. पण हे तिथंच आहे त्या संगमाच्या शेजारी, म्हणजे वरतीच आहे. खाली नदी आहे आणि हे वरती आहे. इथं खूप सारे लोक ग्रंथ काहीतरी असं वाचत होते आणि तिथं प्रदक्षिणा होती. तिथं उंबराचं का ह्याचं झाड आहे बघा, उंबराचं झाड आहे, त्याला प्रदक्षिणा होते. ते काय मंदिर आहे. आणि त्याच्यापासून थोडंसं 1 किलोमीटर पुढं आल्यानंतर ना हे एक छोटंसं मंदिर आहे तिथं. तर त्या मंदिरात पण आम्ही तिथं प्रदक्षिणा करत होतो.
इकडे बघ, पाया पड.
आणि दत्तांचंच मंदिर आहे मला वाटतं.
व्हिडिओ आणि
तिथून थोडंसं 1 किलोमीटर तेवढ्या तेवढ्याच एरियामध्ये 3-4 ठिकाणी मंदिरं आहेत.
हा समोर.
म्हणजे त्या संगमाच्या तिथं पाण्याच्या तिथंच आसपास आसपास, आणि ती सगळी त्याच देवस्थानाची, त्या तीर्थयात्रेचाच भाग आहे. आणि तिथून हा भस्मासुराचा म्हणून डोंगर आहे, तिथं भस्मासुराचा वध चालता, तिथं आलेलो आहेत. आणि तिथं लोक खूप सारे असे ते दगडी मांडत होते एका वेळेला. मी विचारलं, म्हणजे हे का मांडतात? तिथे एका माणसाला विचारलं, पण तो माणूस कन्नडमध्ये बोलत होता. त्याला मी बोललेलं कळेना आणि मलाही तो बोललेलं कळेना. त्यामुळं मग काय करायचं म्हटलं, मग आपण पण मांडले आणि निघालो. आणि तिथनं निघालो आणि तिथनं भस्माची ती जी राख असती ती आणायची. राख तर राहिली नाही, माती झाली तिथं, ती पण आणली आम्ही थोडीशी राख स्वरूपात. आणि आता हे मंदिराचा परिसर आहे. खाली आलो आहे आम्ही तिथून 4 किलोमीटर दत्तांच्या मंदिरात आलो आहे अक्कलकोटमध्ये. मग तिथलं सगळं उरकून तर इथं यायला आम्हाला 6:30 वाजलेत. आणि आता आम्ही लाईनला लागलो आहे. इथं पाहू शकता लाईन खूप छोटी होती. 6:30 वाजता लाईनला लागलो आणि आम्हाला दर्शन 7 वाजता झालं, म्हणजे अर्ध्या तासात लाईन कंप्लीट झाली. ही वरती पण आहे आणि खाली पण अजून एक मजल्यावरती लाईन होती. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही खाली येऊन हॉलमध्ये फिरत आहोत, कारण की 8:30ची आरती आहे आणि 8:30च्या आरतीसाठी आता आम्ही थांबलेलो आहोत तिथं. म्हणजे आमच्यासोबत जे ड्रायव्हर काका होते ते सांगत होते इथलं, म्हणजे तसं तर मला पण माहिती आहे कारण वडील वगैरे जाऊन आलते. तर तिथं आहे ना असं कुणाला म्हणजे बाहेरचं नाही का भूतबाधा वगैरे असं काय असेल तर तिथं त्या आरतीला लोकं थांबतात आणि आरतीच्या टायमाला त्या लोकांच्या अंगात असं म्हणजे <laughs> काय ना काय व्हायला लागतं. तिथं होते लोक काय ना काय असे डुलत वगैरे होते. आणि ती आरतीचा पूर्ण वेढा मंदिराच्या गोलवेढा होत असतो, तर तोपर्यंत ती लोकं डुलत वगैरे राहतात. त्यांच्या म्हणजे भ्रमतं अंगामध्ये, तर काय बाहेर येतं त्यांचं काय असेल भूतं फितं असं काय ना काय म्हणतात वगैरे. तर ते तिथं लोकं डुलत होती खूप सारी आणि आम्ही पण बसलो होतो. मग आरतीला खूप बोर झालं होतं कारण दिवसभराचं खूप थकवा आलता. पण आता आरतीला थांबायचं होतं म्हणून मग थांबलो, कारण आम्हाला 1-1.5 तास थांबावं लागलं. आम्ही 7ला आमचं दर्शन झालं होतं, तर 7 ते 8 ते 8:30 ते 9 वाजले आम्हाला आरतीला. म्हणजे 8:30च्या पुढं 9 वाजेपर्यंत ती आरती चालली होती. 9पेक्षा बी जास्त झाला होता टायमिंग तिथं. आणि मग आम्हाला बाहेर जाऊन मुक्काम आम्हाला तिथंच अक्कलकोटमध्येच करायचा होता, कारण की दुसरीकडं पुढं मुक्काम आता पुढं निघू शकत नव्हतं, कारण एवढी रात्र तिथंच झाली आणि तिथून पुढं यायला खूप लांब आहे आणि रस्ता पण असा आडमार्गी आणि खराब पण रस्ता आहे. असा रस्ता पण चांगला नाही तिकडच्या भागाला वगैरे.
तिकडचा भाग दुष्काळीच आहे, पण यंदा पाऊस असल्यामुळे तिकडं पण छान पिकं वगैरे आहेत. आता इथं आरतीची तयारी चालू आहे. सगळ्या लोकांचं चाललेलं आहे. सगळे लोक म्हणजे ते नाही का पुजारी वगैरे ते आरतीचं त्यांचं तिथं गोल फिरवतात आहे आणि चालली आहे आरती. तिथं पाहू शकता. आम्ही इथं ही आरती घेतल्याच्या नंतर आम्हाला इथून जाऊन रूमचं पण बघायचं आहे, म्हणजे रूम वगैरे बुक करायचे, पण त्या अगोदर जेवायचं आहे हॉटेलमध्ये. जेवणाचा तर काय व्हिडिओ नाही काढला, कारण की सगळीकडे व्हिडिओ थकल्यामुळं काय होत नाही. तर तिथून आम्ही हे अक्कलकोटमधलं ही आरती झाली. आरतीच्या नंतर 8:30ला आम्ही तिथंच म्हणजे मंदिराच्या का बाहेरच एका हॉटेलमध्ये जेवण केलं, कारण आम्ही सकाळी निघाल्यानंतरनं अक्कलकोटला जायच्या अगोदर एकदा नाश्ता केला होता 11 वाजता. त्याच्यावर आम्ही काही खाल्लंच नव्हतं. पूर्ण दिवसभराचा प्रवास झाला. तर आम्ही निघाल्यावर म्हटलं 9, 9:30 वाजले, म्हणलं हॉटेल बंद होतात. तिथली लोकं म्हणले इथली हॉटेल लवकर बंद होतात. त्यामुळे आम्ही 9:30 वाजता इथल्याच म्हणजे मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर हॉटेलमध्ये जेवण केलं सगळ्यांनी, म्हणजे चौघा 5 जणांनी, म्हणजे ड्रायव्हर आणि आम्ही चौघे असं मिळून आम्ही जेवण वगैरे केलं. आणि मग रूम बुक करण्यासाठी ह्याला त्याला विचारत राहिलो कुठं रूम, तर तिथं म्हणे आश्रमात आहे, 100 रुपयात रूम, पण इथे झोपायची वगैरे सोय नाही. तर मी यांना म्हटलं खूप थकलेला आहे बाबा, चांगला रूम बघा, म्हणजे कसं पाणी वगैरे पाहिजे गरम, कारण लय थकल्यागत झालं. ते म्हटलं मला आंघोळ वगैरे करायचे. त्यामुळे मग तिथं रूम बघितले. काहीतरी एका रूमला 1,500 रुपये होते, पण आम्हाला 2 रूमची गरज होती, कारण मी, माझे मिस्टर आणि मुलगी एका रूममध्ये आणि ड्रायव्हर आणि माझा मुलगा एका रूममध्ये, कारण एका रूममध्ये 2 बेड होते. त्यामुळं मग आम्ही 3,000 रुपयाचे ते 2 रूम बुक केले. ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं ते रूम तुम्ही बघालच. आणि त्याच्यामुळं तिथंच आम्ही मुक्काम केला ह्याच्यामध्ये गाणगापूरमध्ये. आणि मस्त घरी रूमवरती गेल्यावरती आंघोळ वगैरे केली गरम पाण्याने छान शेकून, मग जरा बरं वाटलं, कारण की दिवसभराचं खूप दगदग होते. इथं पाहू शकता सर्व लोक आरतीला टाळ्या वगैरे वाजवतात आणि खूप मोठा आवाज आहे इथं आरतीचा. एवढा जोरजोरात की बोलायची सोय नाही, त्यामुळं मी थोडासा आवाज कमी केलेला आहे, म्हणजे एकदम असा कमी केला, हलकासा ठेवला तरी पण खूप होतो. आणि आरती चाललेली आहे, गोल फिरतात आहेत लोक. तर मंदिराच्या तिथं गोल फिरणं चालू आहे. जर कोण अक्कलकोटला वगैरे नाही गाणगापूरला वगैरे गेला असेल तर तो नक्की सांगू शकेल मला. आणि पहा ह्या पालखीमध्ये फिरवतात दत्त महाराजांना, गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं म्हणतात आहे. आणि छान इथं प्रदक्षिणा चाललेली आहे गोल आणि मग लोकांना पैसे खूप मागतात तिथं लोक, खूप दक्षिणा दान धर्म असं च्या नावाखाली खूप लुटतात. ते खूप वाईट आहे ह्या भागामध्ये, खूप म्हणजे खूप. रस्त्याने पण खूप सारे पैसे मागतात. हे पहा, ह्या गाया आहेत, ज्यांच्या गाया आहेत ते तिथं केळे विकायला बसतात. जबरदस्ती केळे घ्या, गायींना चारा, लोक चारतात.
तिकडं बघ.
आम्ही पण घेतली एक डझन केळी चारल्या. गाई छान आहेत तिथे पहा, मस्त अशा थांबलेल्या असतात सकाळ संध्याकाळ, म्हणजे दोन्ही टाईम इथं असतात त्या गाया.
किती गाय आहे तिथं.
मला तर वाटतं चरायला जातात की नाही काय माहिती, इथंच असतात. लोक दानधर्म करतात त्यामुळं. हे पहा मंदिर किती छान आहे मंदिर. आणि हे रात्रीचं आम्ही पाहिलं कारण आम्हाला रात्र झाली होती पूर्ण, पण आम्ही सकाळी पण गेलो होतो उठल्यानंतर ना. हे पहा, आंघोळ करून उठून परत मंदिरात गेलो होतो आम्ही रूमवरतून सकाळी निघायच्या आधी आणि दर्शन करून आलो. आता मी तुम्हाला रूम दाखवत आहे. हे पहा, छोट्याच रूम आहेत पण भरपूर अशी जागा आहे. तसं तर सगळे आम्ही फॅमिली असतो तर एकाच रूममध्ये ॲडजस्ट झालो असतो, पण ड्रायव्हर असल्यामुळं त्यांच्यासाठी स्पेशल मग सेपरेट म्हणून एक वेगळी घ्यावी लागली. तर त्या रूममध्ये 2 बेड आहेत. हे पहा, ह्या रूममध्ये 2 बेड आहेत. इथं ड्रायव्हर आणि मुलगा झोपला आणि दुसऱ्या रूममध्ये पण 2 बेड आहेत. तिथं आम्ही तिघंजण, त्यामुळं 2 रूमांना मधला पॅसेज बिल्डिंगमधला शेजारी शेजारीच आपण हे 2 रूम घेतलेत. मस्त असं टॉयलेट बाथरूमची वगैरे सोय, गरम पाणी वगैरे होतं. एक रात्रच काढायची आपल्याला, त्यामुळं AC fan वगैरे असं सगळं काय होतं तिथं, म्हणजे आपल्याला आरामात पाहू शकता कसं आहे ते. आणि हा ब्लॉग सोडण्यासाठी खूप उशीर झाला आहे कारण हा ब्लॉग श्रावण महिन्यात आधीच केलेला आहे. आता आम्ही इकडं तुळजापूरला चाललेलो आहोत. तिथे पहा, इथं मस्त असं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, किती छान वाटतंय. तुळजापूरमध्ये आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी तिथनं म्हटलं निवांत निघलो, म्हणलं आता काय एकच देव करायचा आहे, त्यामुळं पार आम्हाला 10:30 वाजले होते गाणगापुरातच. तिथं आम्ही दुसऱ्या दिवशी पण दर्शन करून इकडं निघालो अक्कलकोटला आणि इथं आम्हाला पोचलो आम्ही 3 वाजता ह्याला तुळजापूरला. तुळजापूरला आम्ही 3 वाजता आलो. इथं पहा तुळजापूरचा बाहेरचा परिसर आहे. तसं इथं बी शूटिंग काढून देत नाही, सगळीकडंच तोच प्रॉब्लेम आहे आजकाल, कुठंही शूटिंग काढून देतच नाहीत. त्यामुळं बाहेरचंच आपण थोडंफार काढतो आणि थोडंफार आतमधलं काढतो. त्यामुळे मी तुम्हाला थोडं थोडं जे जे काय काढलं आहे ते ते दाखवत आहे ह्या यात्रेमधनं. आता हे पहा, हे तुळजापूरचा बाहेरचा परिसर आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे मी तुळजापूरला पहिल्यांदाच गेले आहे, ह्याच्या आधी मी कधीही गेले नाही. जी काय देवस्थानं आम्ही आत्ता ठरवली होती करण्याची त्याला आम्ही कधीही गेलो नव्हतो, त्यामुळं म्हटलं आपण जाऊन येऊया. तर पहा, हे तुळजापूरमध्ये आलो आहे आम्ही. आणि मुलीला म्हटलं थोडं शूटिंग काढ बाई मागणं, तसं तर काढून देत नाही, म्हटलं थोडंसं काढ. आणि मग ते काढत होते.
हे पहा, इथं तुळजापूरमध्ये इथनं आत शिरायचं आहे, पण त्याआधी म्हटलं ते वटी वगैरे घ्यायचं आहे ना, प्रसाद वगैरे, तर ते घ्यायला. तसं तर आम्ही घरून पिशवी आणली होती, सगळं ते नाही का देतात, शिदा देतात, तर तो शिदा सगळा आणला आहे घरनं, तर ते इथं देणारच आहोत. आणि हे पहा, मंदिराच्या आतमध्ये हे कसलं तळं केलं आहे छोटंसं, आतमध्ये जाऊन पाय धुतात ते. मला तर एवढी जाड आहे त्यामुळं मी काय खाली जाऊ शकत नाही, त्यामुळं पोरं वगैरे जाऊन आले नाहीत. आम्ही लाईनला लागलेलो आहोत इथं दर्शनाच्या, खूप मोठी लाईन होती इथे पाहू शकता. आणि इथं बाहेरच ते जे काय आपण आणलं होतं ना, परड्या वगैरे भरायचं सामान, वटी वगैरे, ते आतमध्ये नाहीच देता येत ना, त्यामुळं ते बाहेर छोटी छोटी मंदिरं आहेत तिथंच हे सगळं दिलं आहे आम्ही, परड्या भरायला वगैरे, की बाबा इथंच म्हटलं आता सगळं देऊया.
दादा, तू उभा कर ना एक व्हिडिओ, उभा व्हिडिओ कर.
आणि मंदिरात लाईनला लागल्यानंतर ना आम्हाला 3-3:30ला लाईनला लागलो तर आम्ही फार 6:30ला बाहेर आलो.
महादेव भाऊ, महादेव भाऊ, जरा ये ना इकडे.
असं झालं, उगाच लाईनला आतमध्ये लागलो. खूप मोठी लाईन, 3 मजले, एका खाली एक 10-10 लाईनी, त्याच्यातनं गोल गोल फिरून खाली जाऊन मग आम्हाला आतमध्ये दर्शन खूप छान झालं जवळून. आतमध्ये पण वटी भरान देवीपाशी आम्ही देऊ शकलो, पण 6:30 वाजले आणि आम्ही ठरवलं होतं गाणगापुरातनं आल्यानंतर ना तुळजापूरमध्ये जेवूया दर्शन करून, पण तिथंच एवढा वेळ गेला, 6:30 झाले, त्यामुळे आम्हाला जेवताच नाही आलं. आणि मग आम्ही म्हटलं आता इथून निघाल्याच्या नंतर ना आम्ही 11, 11:30ला बाहेर आल्यावर जेवलो तुळजापूर सोडून. हे पहा, हे कुठले टोल नाका आहे, इथून थोडंसं पुढं गेलं एक 10 किलोमीटरच्या नंतर मग आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण केलं. काहीतरी 9, 9:30ला जेवण केलं आम्ही हॉटेलमधनं आणि मग तिथनं निघालो. आणि खूप पाऊस पडत होता, म्हणजे आम्ही जिकडं होतो तिकडं बिलकुल पाऊस नव्हता, पण इकडं पुण्यात खूप पाऊस होता. कॉल केलता ना, मग जवळजवळ आल्याच्या नंतर 12च्या पुढं आम्हाला पण पाऊस चालू झाला आणि आम्हाला घरी यायला 1:30 वाजले रात्रीचे. खूप उशीर झाला कारण लाईन लागल्यामुळे. इथं पाहता आम्ही घरी आलेलो आहोत पार्किंगला आणि गाडीमधनं सगळं बॅगा वगैरे काढत आहोत सामान, आणि आता घरी जाऊन मस्त आराम करणार आहोत. खूप सारा प्रसाद खरेदी केलेले आहेत, पण ती आता दाखवायला नाही दाखवले.